पण जाऊ दे.
पैसे किती पण जाऊ दे, तुझं घरी काय लागू दे.
हा, तुला खाली राहतो तुझ्या वाने.
अरे बाबा, कसा आहे, हाच कार्यक्रम आपल्या गावाला नेला पाहिजे.
मग असं ना शिवाजीराव आले काय?
कार्यक्रम न्यायचा, त्या बाईला बोलवून घेऊया आणि कार्यक्रम ठरवूया.
हा,
बरोबर आहे, कारण त्या कार्यक्रमाचं प्रमुख कोण आहे हे पहिल्यांदा बघितलं पाहिजे.
हा
तमाशाची माकडीन बाय,
माकडीन, मालकीन,
अरे मालकीन बाई, आणि त्यांची तारीख खाली असली की लगेच घालूया.
मालकीन बाय.
काय
काय
अरे तारखेचा ही हा ठरवून घेऊया.
ठरवून घेऊया.
बुकिंग करूया.
हा मी बाईला बोलवून घेतो, कारण तुम्हाला माहित आहे बाईला बोलवाय घडी बाईच्या पोटचा लागतो.
तमाशाच्या मालकीन आहेत ना, त्यांना हाक मारून घे. बर, हा, आता मी म्हटलोय का तू बेंडकोळीला जन्मलायस?
नाही बिलकुल म्हटला मला बरं बोलवून घेतो.
हे हाक मारून
तमाशाच्या मालकीन बाई,
नाही, तुला येत नाही वाटत.
काय तुम्ही घरला जावा आणि माझा अंतिम संस्कार झाला म्हणता
घरला जाऊन सांगा म्हणतोय.
काय काय बाय गाणं म्हणत आलेला का?
बाबा कसा आहे, बाई त्याला बोलती झाली नाही.
मी आले सुजले फुजले
हे
बोलवायचे अजून
तिला का हाक मारते?
संभाजीराव, बाईला वजनात हाक मारायची, तिने म्हणलं पाहिजे पुढे आवाज देणार असा आहे तर मागची कशी आहे?
मीच हाक मारून घेतो. असं ना, हो. पाठीमागची कशी असतील?
वजनात.
वजनात हाक मारतो.
अरे वजनात म्हणजे याचं काही शिक्षण थोडं झालंय का?
किती झालंय?
डब्ल्यू डब्ल्यू येडस.
दवाखान्यात न्यायचं बाकी राहिलं मग.
बरं, वजनात बोल.
हे बाय, हे तुझ्या आईच्या
ओ मेरा बाबू छेल छबीला मैं तो
गजरा सजा के गजरा काय
ए ए तमाशीर बाई आहे द्या,
ही नका बोलायला झाले त्या.
सगळ्याला होय म्हणते द्या, तिघाला मी होय म्हटल्यावर आपल्या जागाची भांडणं हे होते अशी.
बर, हो हो हो, बरोबर आहे.
तसं काही करायचं नाही, आपलं आपण सावध राहिलं पाहिजे. तेव्हा त्या बाईला मी कार्यक्रमाविषयी विचारतो,
चार शब्द बोल, कार्यक्रम ठरला पाहिजे कमी पैशात.
काय काळजी करू नका, मी आहे ना.
बोल.
हो बाई नमस्कार,
नमस्कार, नमस्ते, नमस्ते, नमस्ते.
आम्हाला ओळखलं का?
कोण तुम्ही?
आम्ही गावातील नर माणसं.
होय.
नर माणसं म्हणतोय.
बरोबर आहे ना?
हा,
मी नर आहे, ती माझं गेलेला नर आहे, ती माझी आहे.
नर. हा.
माझा म्हणलं का माझी.
हा माझा आहे माझा.
नमस्कार, कार्यक्रम तुमचा छान वाटला बाई.
नमस्कार. आवडला?
एक नंबर कार्यक्रम आहे.
बर.
पुरी पांगळ्या का असणार पण बऱ्या नसतात.
हो, पांगळ्या नाही, चांगल्या.
की.
तो ब्रेक ब्रेक डान्स आहे का?
हा, ते ब्रेक डान्स
हा, लगा ते ब्रेक डान्स, केबरा डान्स, खेकडा डान्स, चांगला डान्स आहे.
आवडला.
कार्यक्रम उत्कृष्ट आहे तुमचा. सगळी माणसं किती?
पस्तीस माणसं.
सगळी एकदम लागते ती कार्यक्रमाला हो.
ए कशाला? अहो तेवढी पाहिजेतच.
बाया किती आहेत बाया?
बाया अकरा.
अकरा बाया.
अकरा बाया मी त्यांची आई.
मी त्यांचा बाप.
बघितलं नाही, बघितलं नाही. म्हणजे अकरा मुली तुम्हाला आईला सरकारनं तुम्हाला पारितोषिक द्यायला पाहिजे होतं.
होय. हा, काय सुद्धा दिलं नाही हो.
बघा ना, आता मी जाणार तिथं, मी सांगणार आहे सरकारला तिथं जाऊन म्हणणार आहे, हा तुम्ही कमी जागेत जास्त उत्पन्न काढलं ना.
बर. हा, काय सांगणार? काय?
अकरा मुली, एखाद्या मुलीचं लग्न वगैरे
होय. Shut up!
ए, शेटका.
शटाप शटाप,
अहो माझंच लग्न नाही तर मुलीचं कसं होणार?
अरे बापरे,
शाबास ग जगदंबा, अशीच परंपरा पुढे चालव.
काय?
आयला शिवाजीराव, तुमच्या घराण्याला घराणं मला आज मिळालं.
काय रे माझं घराणं असलं रे अवलाद आहे. काय म्हटलं, तुमचंच लग्न नाही?
माझंच लग्न नाही तर मुलीचं कसं होणार?
आयला अवघड प्रश्न आहे. असू दे, आम्हाला काय करायचं, आम्हाला काय पण पाहिजे. किती मुली म्हटला?
अकरा मुली मी त्यांची आई.
अकरा मुली.
हा.
त्यापैकी लेडीज किती आहेत?
काय?
मुली लेडीज सगळं एकच झालं.
अरे एकच झालं.
अकरा मुली का?
होय.
कार्यक्रम तुमचा आम्हाला आवडलाय, कार्यक्रम ठरवायचा आहे.
बर.
काय सुपारी केवढी आहे?
सुपारी आमच्या आहे की एवढी?
हे माझा अडकीचा बारीक आहे हो.
तुझा अडकेचा नेऊन पेटवत मागच्या सुपाऱ्या कातरत बस. कार्यक्रमाचे पैसे हा
पैसे ऐंशी हजार एकावन्न.
तुम्ही सगळं एकायच आहे काय?
ए अरे सामान माझं मोठं आहे, मोठं.
तुमचं सामान मोठं आहे पण माझं छोटं आहे.
काय?
गाव गाव छोट आहे, गाव छोट.
गावाचं नाव घे.
गाव बारीक आहे हो, परवडलं पाहिजे ना.
हा गावात. बर बर.
ऐंशी हजार
एकावन्न.
असं करा, तुम्ही जरा खाली सरा, मी वर सरतो.
ए कुठं वर सरतोस?
पैशाखंड पैशाखंड.
वाढती महागाई मला पटतंय, पण तुम्हाला सोसलं पाहिजे, मला रेट आलं पाहिजे.
बर. एक काय रडतोस रे नाल्या का बेशरम सोडा ना. ये काय?
मला कुठं धरलंच नाही तर सोडा कुठं आणलं? अहो बाई तसं नाही, ऐंशी हजार एकावन्न म्हणजे आमच्या इकडे खेडेगावात चला बाई, तुम्ही इथं स्टेजवर रातभर नाचता, दिवसभर कला करता, पण आमच्या घरगुती बायका बघा तीनशे रुपये दिले उसात येते.
मग बर बर. होय.
भांगलायला भांगलायला खुरपायला खुरपाय भांगलाय म्हणतोय तो.
ए अरे आम्ही भांगलल्यावाले आहे का?
माझा पैसा
कामाचा पैसा मला कशाच आहे?
ऐंशी हजार एकावन्न का ठरला कार्यक्रम बाई.
होय होय. ठरला.
दिले तुम्हाला पैसे, कारण तुमचाही खर्च आला, एवढ्या लेडीज आल्या, एवढे कलावंत आले, गाडी आली, गाडीत आई घालायला लागत्या.
आहे आहे.
आयल म्हणा ना.
हा तेच आई तेल पाणी घालावं लागतं.
हा, ही गाडी आमची आहे, चांगली आहे.
ए गाडी तुमची आहे का? चांगली आहे का? आमच्या गावाला येताना घाट आहे म्हणून विचारतोय.
घाट आहे वय.
अवघड घाट आहे.
बर, चांगले आहे.
गाडी चांगली आहे ना? त्याला आण ब्रेक.
ए?
हँड ब्रेक, हँड ब्रेक आहे का?
हाय हाय, सर्व आहे.
ऐंशी हजार एकावन्न दिली तुम्हाला बाई.
बर.
गावाला जेवण काय देणार?
वा साहेब, गावाला जेवण त्याने द्यायचं रे.
काय? अहो तुम्ही द्यायचं असतं आम्हाला.
जेवण वगैरे सगळं देतो बाई, काय काळजी करू नका.
बर.
पण तुमची कला बघून आम्हाला एक आनंद वाटला.
हा,
पण आमच्या गावात सुद्धा एक परदेशातला माणूस आला, लंडनवरून साहेब आले, लंडनवरून.
माणूस आला आहे लंडनवर.
पण त्यांचा विषय कसा आहे, त्या लंडनमध्ये राहून राहून कंटाळले.
काय त्यांना?
हा, आणि भारताविषयी त्यांना जरा ओढ आहे, म्हणून त्यांना भारताच्या मुलींशी जर लग्न करायचं आहे.
बर. हा,
तर मी काय म्हणतो, तुम्ही कलावंत गावोगावी जाता, कुठे बी फिरता, कुणाच्या बी उसात जाऊन हाकता, त्यामुळे दुसऱ्या दिवशी आमचं पाय बसा बसा भरती.
जातो ना. होय होय. ए
वा, तुमच्या त्या मुलींचं चांगलं झालेलं काय वाईट आहे का?
नाही,
तर मुली आहेत ना लग्नाच्या?
आहे दोन मुली आहेत माझ्या लग्नाच्या.
काढा
दोन मुले
होय.
काढा बाहेर,
काढा बाहेर.
कुठं बाहेर काढा?
पडद्याच्या बाहेर काढा, साहेब येतील आमचे.
हा, अहो, साहेबांना बोलवून घेतो आणि मग मुलींना बोलवा. बघायचे आमच्या लंडनचे साहेब.
कुठं आहे?
अहो फार मोठी आसामी आहे बाई, हेलिकॉप्टरने येतात लंडन वरून आलेले आहेत आमच्या गावात.
लंडन ना.
बोलवून घे, बोलवून घे.
लंडनचे गोरे साहेब.
Hello hello hello, how are you? Hello hello mister Shemnath.
अयो हॅलो, नाही का माझं नाव सोमनाथ आहे का?
आमचं काय चोखलं का?
हा, तुझं चोकून मरतो आम्ही.
असं काय आमचं काय चोखलं का?
हा, आणि चुकलं
चुकलं चुकलं म्हणा साहेब.
हॅलो मिस्टर गणपत.
गणपत गणपत
अरे बाबा, मी तेच म्हणलं, आमचं काय चोखलं का?
साहेब,
तुझं जळायला लागलंय त्या बाबतीत.
तुम्हाला तुम्हाला भारतात आणले आम्ही.
हा, इथल्या मुलीसंग लग्न करायचं, व्यवस्थित मराठीत बोलताय पण लय अवघड बोलताय.
तर इथं हा अकरा मुली आहेत, अकरा मुली बाईला.
आमच्या बाईला सगळं सांगितलं ना, आम्हाला थोडा थोडा येतं मराठी,
सांगितले. हा, हे बघा, हे लंडनचे साहेब.
मराठी येते तुम्हाला?
हो
थोडा थोडा
येते.
हा, तेव्हा तुमच्या मुलीला बोलवा.
थोडा थोडा.
पसंत आली तर.
हॅलो भाई, हॅलो हॅलो.
ए, मेल्या कुठे हॅलो.
आईला लंडन वरून आलाय गडीन बाई, लगेच कळतं तुला.
अरे काय वाटतंय काय? ए तुमच्या तिघाच्या आईचा भोसडा.
बाई शिव्या द्यायला तुझ्या आईच्या बेंबीत गणपती बसवला तुझ्या. काय म्हणते तिथं साहेब आले, साहेबासमोर नीट बोल.
साहेब बरोबर बोलते.
लंडनचे साहेब आहेत.
लंडनचे
मुलीला मुलीला बोलवा.
करू नका.